मी होता ना तवर त्याच्यामध्ये. चला म्हणलं आज आहे ना लई दिवसातून म्हणजे पहिल्यांदाच बरं का.
आता काल धुतलं, आता
काय चांगलं पाणी टाका ना आईला, ते असं पांढरं पांढरं कमून दिसत.
धुतलं ना ते मग पांढरं करा तुम्ही.
लई दिवसातून आहे ना ते कोंबडीचं गावरान मटण कसं असतं ना ते आणलंय बरं का. आणलं म्हणजे आपलं नाहीये ते, दुसऱ्याचं करायला घेतलंय शाळेमध्ये.
ये मतदान लोक, मतदानवाले लोक,
मतदानाले लोक नाही, हा ते सर लोक येत असतात का मतदानाला, म्हणजे तिथं कामाला इलेक्शनच्या, तर ते लोक आलेले आहेत बरं का.
सर लोक येते ना बूथवाले.
म्हणलं गोल काय दिसतंय हाताला, तर त्यांनी जानूच्या पप्पाला पैसे दिले मटण आणायला आणि बनवायचे पैसे दिले आणि माल मटेरियल त्याच्यात आपणच आणायचं आणि त्यांना ते गावरान कोंबड्याचं मटण बनवून द्यायचं.
जाणू जाणू पाणी टाक याच्यात.
तर मग म्हणलं चला छोटीशी एक रेसिपी काढूया. सकाळी भांडले होते अ असं रग रगनी बघू नका, माफ केलं ना तुम्हाला मी सॉरी म्हणल्यावर.
तीनशे रुपये दिले बनवायचे.
आणि त्याचे शंभर रुपये ते माल मटेरियल आणायलाच गेले. वरून घरातलं तेल, वरून घरातला कांदे भाजा भाजायला गॅस, वरून पन्नास रुपये किलोचे अर्धा किलो कांदे आणि तीनशे रुपयाचं काय कौतिक सांगू राहिले.
याच्यात टाक, पाहत टाक,
वरून भाजायला कांदे भाजायला एक तास लागले त्या गॅसवर.
त्याच्यात तेल टाक.
बरं चला दाखवते तुम्हाला. मटण त्यांनी धुवून बिवून आणलं. दाखवा असं पुढं करा मटणाचं पातेलं. गावरान कोंबडं होतं बरं का हे. कॉक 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 कॉक. मी हात लावत नसल्यामुळे ना त्यांच्याकडून धुवून बिवून घेत असते बरं का, आणि मग ते टाकत असते. मी तर एकदम साधे सिंपल पद्धतीने करत असते बरं का, पण मी खात नाही, पण जे खाणार आहे का ते म्हणत असतो लय भारी झालं, लय भारी झालं. खरे की नाही करते मी भारी.
मग
आणि ते म्हणून राहिले तर गावरान कोंबड्याचं मटण शिजायला लय टाइम लागतो, तर मलाच माहित नाही बरं का टाइम लागतो का नाही लागतो. खरंच लागतो.
हम्म
काय ते परवडलं.
जाऊ दे,
जाऊ दे काय जाऊ दे, तुम्हाला लय येडे भाऊ, कोणाच्या पुढं पुढं करायचं.
थोडं आम्हाला खाली भेटून त्याच्यातलं. एवढं काय विचार करते. थोडा रस्सा मी पण चान्स मारून घेतो त्याच्यातला. <laughs>
चान्स मारायला काय करता मग असं त्याने म्हणावा आण बाबा भाकरी बी आण थापून म्हणजे मिटलं. मग ते भोगलं तुमच्या त्यांच्या डोक्यावरच होतीन. त्यांनी म्हणा आण गरम गरम भाकरी आणा चुलीवरच्या, म्हणजे मिटलं.
खातीन ते गरम
हे ह्यो काय धोका देतो काय? डुक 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 वाजू राहिला.
हम्म
यष्टाची टाकी कितीला आहे?
साडे नऊशे.
अयो टाका.
पण पैसे जमा होत नाही ना आपल्याला ते.
मग ते विचारपूस करायची तुम्ही.
तुला सर फोन कर म्हणलं संजय भोगेला.
ए टाक ना पटापट सगळं अंग
बाजू बाजू तू सगळं टाकू का एखादं पाणी सगळं बाबू. आता जेवढं बघ,
अरे अंगावर तेल उडलं माझ्या.
जेवढं आता बस तेवढं काय का पाणी सगळं टाकू.
आधीच त्या एका ताटामध्ये निथळून धुवून काढलं असतं म्हणजे, आणि ते लांब पाणी फेकायचं, झाडात नाही फेकायचा. सांडस कुठे आहे? थांबा ना, ते सांडशीने पातील धरता का?
फडका इकडं चल
फडकं कायले?
झालेला.
बर थांबा ना, सगळा अंगावर चटका बसला राव. शिजायला लई नको, नंतर टाकीन परत. दमा ना, दमा ना, दमा ना.
हा चाललं ना.
दमलो ना, <laughs> थांबलो ना म्हणा ना.
हॅलो कर,
दमाना, थांबाना, थांबाना.
हॅलो कर.
सारं तेल गेलं उडून माझं, माझं तेल गेलं उडून सगळं मटणाच्या कालवानाचं. किती जण येते सगळे टोटल?
सांग
पुरण कसा जणांना एवढं
आणि अजून मग त्याला काही
खा नाही ते तिकडंच करते का. गॅस संपू राहिला काय?
हम्म?
तापा नाही का म्हणते? त्याला पाणी ऑटोमॅटिक सुटत का?
मग
आमच्या पाण्यातच शिजवावं लागतं का? आ पातीलच तापा ना गाड्या. वय ऐकायला आलं का? तर हे मटण असं उकडायला टाकलंय, शिजायला. शिजायला नाही म्हणता येणार बरं का, उकडायला. शिजायला मसाले बिसाले घेऊन मस्तपैकी बाजरीचं पीठ असं भाजून बिजून लालसर मग ते शिजायला टाकावं लागणार. आता त्याच्यात ते म्हणते याला शिजायला टाइम लागतो गावरान कोंबडं, त्याच्यामुळे काय
काय म्हणतो?
एक ताट घेता का?
कोण
कैसा रहता है ना, मेरे को तो करने को किळस आती है. ताट घ्या ना, वरती पाणी ठेवते गरम व्हायला, मग त्याच्यात खाली टाकलं ना मग चव येते कालनाला. गार पाणी न टाकता. ये क्या होता
हे अंडे ते
है तुमच्या मायला.
टाकू का?
हा टाका बाबू. आता आता भाकरी किती करायच्या?
भाकरी कोणाला करायचं?
कांदे चार कांदे भाजायला अर्धा तास लागले बाई गॅसवर, शपथ ना.
भाकरी किती कोणाला करायचं आपल्याला?
मग काय त्यांना भाकरी बिकरीचं म्हणलं तर बाई घे भाऊ म्हणून, हे शंभर रुपये मसाल्याला गेले, बाकीचे पैसे घेऊन टाक म्हणून तुझे तुला. एवढं कोणच्या देवाने शिकवलंय?
बर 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 चला आता मटण उकडूस तर आहे ना मी तवर भाकरी करून घेते. मसाल्याच्या याच्यापैकी कांदे भाजून झाले, आता याच्यात कोथिंबीर आणि खोबरं भाजून आणि मग बाकीचे मसाले तुम्हाला दाखवते मी तिथून पुढची रेसिपी. किती साधे सिंपल पद्धतीने मी चिकनला आणि मटणाला मसाले वापरते बघा. कोथिंबीर ही कांदे भाजून घेतले तर आणि खोबरं आणि आलं. खोबरं बघा अर्धी वाटी खोबरं केवढंसं दिसतंय. कांदे असं मस्तपैकी छान काळसर रंगावर भाजले का मग काळ्या भाज्या काळ्या काळ्या दिसतात चांगल्या. बरं चला आता आहे ना मसाला वाटून घेते. चला ते ना याच्यात होता हम्म याच्यात ते मसाल्याचं घ्या इकडे. झालं मसाला वाटून झाला, बाजरीचं पीठ भाजून झालं आणि मटण बी शिजून झालं.
हो जी चालेल.
फडक्याने हे करा ना, ते काय तिथे बाबोय दोरा घ्यायला असता त्याच्यात. हळूच आता मग तुम्ही मला लई चटका दिलाय. दमा दमा मी पळी नाही करते दमा ना. टनटन वाजलं मटण शिजलं.
माझं मटण मम्मी तर डाळचं भिजलं.
नको ग बाई मी नाही खात. पळी पाहिली एवढी एवढी शिजला असेल ना. मला तर नाही कळत त्याच्यातलं काही. तुम्हाला कळतं का
कशातलं? मटणातलं.
मला खाल्ल्यावर खाल्ल्यावर कळेल.
काय? मग एक छोटस खाऊन बघा.
रस नाही खाल्ले, उकडे नाही कधीच नाही खाल्ले.
मग जानूला कळतं का?
काय?
उकडेल नाही का? त्याने याचं पाणी प्यायते का?
बे
दमाय निथळा पाणी निथळा ना. सूप का काहीतरी म्हणतात.
भैया
या ह्या गॅसवर ठेवा, तिकडे नको, तिकडे तरी जाईन सगळी जाऊन. तो बंद करा. पहिलं एकदा राडा आवरलं ना गॅस पुसून फरच्या पुसून कधी पुसून असं झालंय मला लय राडाळ्यावानी झालंय इथं.
गॅस पेटव बसत.
जास्तीचा स्वयंपाक करायचा म्हणलं का माणूस लय बुचकाळ्यात पडल्यावानी होतं. आता आपलं कसं रोजचं आमचं चौघांचा स्वयंपाक असतो, जानूबाई काय लय नाही खात. आणि आता कसं हे जास्तीचं फर्स्ट टाइम जास्तीचं केलं आणि फर्स्ट टाइम दिवशी जास्तीचे पोहे केले होते तुळशीच्या लग्ना दिवशी. जास्त करायचं म्हणलं का मग मला आहे ना लय असं चुकतं का काय चुकतं का काय अशी भीती वाटते.
तुळशीच्या लग्नाच्या टायमाला नाही का तो बनवले होते ना, ते लय भारी झाले, ते भारी.
बस का पुढं लय तेल टाकता, लय तेल नाही खाऊ म्हणायचं,
आ, या पाहिजे मटण टन
शरीरासाठी चांगलं नसतं म्हणायचं.
मटणचं टन शिजलं लवकर. हं? मसाला टाकला तेलामध्ये.
केवढ्याचं होतं म्हणे हे
काय?
तीनशे.
कोंबडं? केवढ्याचं होतं?
साडे नऊशे.
साडे नऊशे.
हम्म.
साडे नऊशे रुपयाचा कोंबडा. अय्यो, म्हणजे ते करायचा खर्च वेगळा, काटकूट करायचा खर्च, म्हणजे ते गेलं बाराशे, साडे अकराशे बाराशे मध्ये मटण
आणि तू आणि तू सांगत किती असन. अ मम्मी, अ मम्मी, तू सांगत होती किती असन.
आहे ना.
तसं त्यांना परवडलं नाही.
अ मम्मी, अ मम्मी, तू सांगत होती किती असन.
कस काय
हा, तू सांगत किती रुपये.
हॉटेलमध्ये करायला भारी होतं का घर घरगुती?
अं, घरगुती.
कोणा कोण लोकांना घरगुती आवडतं, कोणा कोण लोकांना हॉटेलचं आवडतं.
घरगुती, घरगुती. मम्मी, त्यांच्या बाजूला पाचवी पाचवी.
हम्म. हे पण कोंबड्याच्या कोंबडीच्या मटणाला काय मटण नसतेत म्हणत ते, फडकं दे इकडं.
अ मम्मी, अ
काय चिकन का काय म्हणतात ना.
हम्म.
मम्मी, मम्मी, नाही का ते.
हो,
ए, जाऊ ते तांबे घेऊन ठेव मग.
काय करायचं?
तांबे.
तांबे आहे ना, सगळे तांबे घे नका करू. जे त्याला वापरला होता का तोच घ्या, मला लय किळस येते.
हम्म. हम्म.
वाटलेच तर कोकणी पाणी घ्या.
हे तो बाजूला. तू वर बाजूला. हे तांबे तिकडे ठेव.
अरे मम्मी, तू नाही ते सांगत तीस रुपयाची असन.
तांबे तिकडे ठेव आहे.
अरे मम्मी, तू सांग, तू सांगत,
दंबाया ही पोरगी ना लय वटवट्या गांडीची.
तू सांगत तीस रुपयाची असन.
पण द्यावं इकडं
ते नाही तिथं पाणी.
तरी सुटत का नाही
अन तू असं नाही का हजार रुपयाची, तू असं हजार रुपयाची, हजार.
दाखव इकडं. काय मला असं झाले कधी मी राडा आवरी निघालचा कधी नाही, गॅस कधी पुसन.
पाणी तर पाणी तर जोर जोर शिजत आहे.
जाने दो बर्तन
काय म्हणली?
भांड्यात जाऊ म्हणलंय. मीठ राहिलं थोडस टाकू का? आधी टाकलं होतं उकडायला.
टाक टाक.
एखाद्या पुडीत मीठ आहे ना कागदात घेऊन जा, ज्याला जसं लागन तसं खाईन ते.
इमान.
बस झालं. थोडं आळणी राहिलेलं बरं, पण खारट झाल्यावर मीठ काढता नाही येणार. तसं तर नाही राहणार आळणी, पण सांगते. झालं भाऊ एकदाच ते तयार तयार म्हणजे अजून ते तिथं जाऊस तर त्यांच्यापर्यंत मला दाखवतो. कसं आहे लोकांचं घेतलं का करायला, ते दिलेला शब्द पूर्ण केला ना
I मम्मी, पप्पा पोचवण.
पप्पाच पोचणार. फोडणी बिडणी टाकली का त्याच्यात मटण टाकलं का, मी तर असं करते भाऊ, मला जसं येतं तसं. आणि एवढ्या साध्या भोळ्या पद्धतीने करते ना, पण ते खाणारा म्हणतं लय चांगलं झालं, लय चांगलं झालं.
मम्मी, आपण माहिती असं.
गावरान कोंबड ऑलवेज टेस्टीच लागतय.
मग ते एवढे ह्या पाय एवढे मी थाली वाटले ना, ह्या पाय एवढे.
हा ते चंपी करण नाही एखाद्या दिवशी मी तेव्हा तू तुला कळत नाही का आईला दोन हात नाही, कशाला केस वाढवावा.
नाही नाही चंपी नंतर, अरे मम्मी चंपी नंतर माझी नाही सांगते.
बताव पिंटू मामा.
चंपी नंतर आधी माझी चंपी करून टाकले पुढची.
बाजरीचं पीठ टाकलं का मग घट्टपणा येतो आणि ते फुटाणे बिटाणे ना ते का कोणाच ठाऊक मी लय वेळेस फ्राय करून बघितलं, चव नाही येत कालनाला.
आणि काय ते
बाजरीचं पीठ लालसर रंगावर भाजून घ्यायचं. ए हळूहळू टाका, हळूहळू टाका, धसमुसळा नका करू.
ते पाणी टाकलं ना असं काय दिसत होते.
बस बस. ए बाई खाऊ नको, ते काय आपलं नाही. आपल्याला अंडे करते आता तुम्हाला. टाकाव पाणी,
अंडे म्हणजे मी मम्मीचा खाणार आहे.
बस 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 बस, लाव पाणी, उशीर होऊ राहील.
अंडे पांडे अंडे संडे मंडे अंडे रोज संडे.
घ्या पाणी अजून त्याला आहे ना घट्ट पाणी आहे, ते उकळलं का अजून घट्ट होईल.
मम्मी I mummy अंडे रोज संडे, अंडे रोज मुंबई में संडे.
तरी नाही आली गड्या, का कुणास ठाऊक, येईल थोडी देर के बाद. टाका घट्टपणा, लय बी घट्ट घट्ट नाही बरं वाटणार ते. बे त्याच्यात कालून टाकलेलं आहे ना, ते उकळी फुटली का मग आहे ना वेगळंच दिसतं. राजसा जवळी जरा बसा जीव आपिसा. नको राजसा लय उत येतो गोड गोड बोलल्यावर.
आला राजा तुझा राष्ट्र मला आहे.
देव नको, घ्या ते फडकं इकडे घ्या.
थोडी कोथिंबीर टाकू चिरून,
ते हॉटेलची स्टाईल नका मारू, घरगुती वेगळं आणि हॉटेलचं वेगळं असतं.
पण ते भारी दिसेल ना थोडं.
काय भारी दिसायला, चवेला दिसण्याला नसतं मज्जा,
दादा करतो मम्मी तसं.
नाही खाण्याला तुला गेला ते.
खाण्याला मज्जा असते.
मम्मी
म्हणजे तुम्ही मला सगळा इस्कोट करून टाका.
चल
राजसा जवळी जरा बसा, जीव हा पिसा तुम्हा विनवाई.
चला का.
मम्मी त्यांच्या पिक्चर पाहिजे का तू?
कोणसा करू शिणगार सांगा तरी काही.
I mummy mummy I mummy mummy संध्याने पिक्चर जातांच्या काय पाहिजे तुला दोरा?
अं, कोरड्यास ते जराशी कॅमेऱ्यात वेगळंच दिसू राहिलं बरं का.
हा.
जा मग मी तुम्हाला दाखवते.
टाटा. हा तुझा नाही.
टाका दिलीप मामाची स्टाईल आहे ना दिलीप मामा.
अट्टा बी नाही. आता बा कसं दिसतंय इतक्यात.
आणि चव बी उडत त्या दिलीप मामाच्या डोक्यावरच होती ती. पुरे ना एवढं ते माणसाला आवडतं का नाही एवढा उटारेटा करून मला तीच समजत नाही.
काही खायचं खाय मला करून दिलं.
त्यांनी म्हणावं चांगली नाही झाली भाजी, घेऊन जा तुम्ही,
अरे मम्मी दोन मॅडम गेल्या कधी कधी.
म्हणून आमचे पैसे परत आणून द्या. मग काय करा
मी थोडा रस्सा पिऊन पाहिजे, मग टेस्ट करेल मला.
ना काय बाई, हे थोडं घट्ट होईन ते. माझ्यामध्ये पाणी टाकायचं का गार आहे तवरच, परत गरम याच्यात ते उकळी फुटली, परत पाणी टाकलं का परत चव बिघडती. घट्ट नको होऊन द्यायला. बरं चला, अशा प्रकारे आमचं गावरान कोंबड्याची भाजी झालेली आहे. हम्म चला बाय सगळ्यांना.
ह्या पण मी बाय.
दम मी तुझ्याकडे कॅमेरा घेते.
बाय. आयब्रो सरस्वती.
काय करतो ती?
आयब्रो.
नको नाटकं करत जाऊ. आणि परत असे कुठाने आणायचे ना सांगून ठेवते बरं का.
तीनशे रुपये दिले, फुकाट नाही करून राहिली.
ऐका बाय, मसाला बिसाला काही लागत नाही का? ते तीनशे रुपये घेतलेच नसते का? मी माझ्या मड्यावर नेणार आहे का? आले का परत भांडायच्या तोऱ्यामध्ये?
ह्या पाहिजे.
घरातच दिलेत ना का मला घेतले?
ह्या पाहिजे आयब्रो.